हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी मेथीमध्ये वाटाणा टाकून एक भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करा. तर त्यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहूया. बदाम, काजू, हिरव्या मिरच्या, 2 बारीक कांदे, 1 टोमॅटो घेतलेले, हळद, लाल तिखट आणि गरम मसाला. वाटाणा मी भिजत ठेवला आहे, फ्रोझनचं वाटाणा आहे, त्यामुळे तुम्ही रेडीमेड घेतला तर थोडंसं उकळून घ्या. आता या ठिकाणी मेथी घेतलेली आहे स्वच्छ धुवून, एक जुडी घेतलेली आहे मेथीची. आता ती आपण बारीक अशी कट करून घेणार आहोत. हे पहा, एकदम बारीक कट करायची मेथी आपल्याला. मी फ्रोझनचा वाटाणा घेतला होता, त्यामुळे मी जरा पाण्यात भिजत ठेवते, नंतर त्याला उकळून घेणार आहे. थोडंसं मीठ टाकून छान असं उकळून घ्यायचं आहे. बर्फ असतो तर बर्फ निघून जाण्यासाठी थोड्या वेळ पाण्यात भिजत ठेवणार आहे वाटाणा. तोपर्यंत मेथी छान अशी कापून घेऊया. एकदम बारीक अशी मेथी स्वच्छ धुवून छान कापून घ्यायची बारीक अशा पद्धतीने. पहा, छान अशी बारीक मेथी कापून झालेली आहे आपली. आता आपण काय करूया, मेथी थोडीशी तेलावर भाजून घेऊया. एक पळी तेल घातलेलं आहे, त्यामध्ये आता आपण मेथी घालणार आहोत चिरून घेतलेली. मेथी छान अशी परतून घ्यायची आपल्याला, एक 4 मिनटं छान मेथी परतून घेणार आहोत. मग गॅस मोठा करून. हे पहा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. आणि तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत नक्की रेसिपी शेअर करा. कशी वाटतात रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कुठून पाहतात ते देखील सांगा. आपली भाजी आता छान अशी भाजलेली आहे मेथी. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आता आपण मसाला तयार करून घेऊया यासाठी. त्यासाठी मी 2.5 पळ्या तेल घातलेलं आहे. 2 कांदे भाजायचे आपल्या बारीक. हे पहा, आता ते गरम झालं तेल, मोठा गॅस की काजू आपण त्यामध्ये घालून घेऊया. पहिल्यांदा काजू घालूया, नंतर हिरव्या मिरची टाकणार आहे त्यामध्ये. गॅस मोठा करते. आता हिरव्या मिरच्या टाकून घेऊया. आता त्यामध्ये लगेचच कांदा घालणार आहे. 2 बारीक कापलेले कांदे छान असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कांदे छान असे तांबूस होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. मस्त असं भाजून घ्यायचं आहे कांदा तांबूस होईपर्यंत. मेथीला कडवटपणा असतो, त्यामुळे कांदा आपल्याला छान असा तांबूस होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे मोठ्या गॅसवर, जेणेकरून थोडासा गोडसर भाजी होईल आपली. त्यासाठी कांदा आपल्याला हलकासा तांबूस रंग येईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. तर पहा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. हे पहा, छान असा मस्त आपला कांदा खरपूस भाजला गेलेला आहे. आता आपण त्यामध्ये टमॅटो घालूयात. बारीक कापून घेतलेला टमॅटो पण त्यामध्ये आता घालूयात. कांदा छान मस्त भाजलेला आहे आपला, जेणेकरून मेथीला कडवटपणा येणार नाही आपल्या भाजीला. त्यामुळे हे पहा, टमॅटो घालून घेतलेले आहे. टमॅटो देखील छान असा मऊसूत शिजून द्यायचा आहे आपल्याला. थोडंसं मीठ घालते, जेणेकरून टमॅटो छान मऊसूत शिजेल आपला. गॅस मोठाच आहे, थोडंसं कमी करूया आता. आता आपण त्यामध्ये आपण घेतलेले मसाले ॲड करणार आहोत. टमॅटो छान असा मस्त भाजलेला आहे, पाहू शकता तुम्ही, एकदम मऊसूत शिजलेला आहे. त्यामध्ये आता मसाले घालते आपण घेतलेले.
छान असे मसालेसुद्धा एक मिनिटभरासाठी छान परतून घेऊया. आपला मसाला तयार झालेला आहे. हे थंड करून वाटण आपण वाटून घेणार आहोत आणि मिक्सरला थोडंसं पाणी टाकून. तर हे पहा, अशा पद्धतीने छान असं वाटून झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण फोडणी देऊया भाजीला. मसाला परतून घेऊया आपला भाजून घेतलेला. आता इथं मी 2 पळ्या तेल घातलेलं आहे. तर तेल छान असं तापून द्यायचं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये थोडंसं जिरं घालते. जिरं घातलं की आपण मसाला वाटून घेतलेला तो मसाला सर्व यामध्ये टाकून मसाला छान असा फ्राय करून घ्यायचा तेलावर व्यवस्थित अशा पद्धतीने. हे पहा, छान असा मसाला तेल सुटेपर्यंत छान असा परतून झालेला आहे आपला. मस्त मसाला परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये मेथी घालणार आहोत, आपण चिरून घेतलेली मेथी आता त्यामध्ये आपण घालूया. हे पहा, आणि आपण उकळून घेतलेला वाटाणा देखील त्यामध्ये घालणार आहोत. वाटाणा देखील एक वाटी वाटाणा घेतला होता मी, मोठी एक वाटी, तो वाटाणा देखील त्यामध्ये घालणार आहे. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. वाटणाचं पाणी मिक्सरचं धुवून घातलेलं आहे यामध्ये भांड्याचं. मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. आता छान अशा मिक्स करून घेऊया भाजी. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण हिला झाकण ठेवून एक 10 मिनटं फक्त शिजवून घेऊया मोठ्या गॅसवर. हे पहा, मस्त अशी भाजीला आपली पाहते तुम्हाला दाखवते आता. छान अशी मस्त शिजलेली आहे भाजी आपली. आता गॅस बंद करूया आपण. छान अशी भाजी मस्त शिजलेली आहे आपली, कारण आपण यामध्ये आता दूध घालणार आहे. दूध आपण यामध्ये कोमट घालणार आहे. दूध मी तर एक वाटी दूध घेतलेलं आहे. कोमट दूध घालायचं आहे, थंड घातलं आणि गॅस बंदच ठेवायचा आहे दूध टाकताना, दूध फुटू नये म्हणून. आता थोडासा गॅस पुन्हा चालू करूया आणि एक उकळी काढून घेऊया आपण. हलकी एक 2-3 मिनटं फक्त, जास्त नाही हे करायचं आपल्याला. आता आपली भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करते. आता मी यामध्ये साय घालते दुधाची. तुमच्याकडे क्रीम असेल तर क्रीम देखील घालू शकता तुम्ही, क्रीमसुद्धा घालू शकता. माझ्याकडे साय होती म्हणून मी साय घातलेली आहे. गॅस बंद करून साय घालायची आपल्याला. आता छान असं मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नानसोबत म्हणा किंवा चपातीसोबत एकदम चवीलासुद्धा एकदम भारी लागते. पहा किती छान अशी मस्त भाजी झालेली आहे. जर आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा मला कशी वाटली रेसिपी. अशा पद्धतीने आपली मेथीसोबत वाटाण्याची भाजी तयार झालेली आहे. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला, thank you.